पहिलीच मोठी गिरवी लागली. अशी दाखव वरती. हे बघा केवढी मोठी आहे. आता बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो सीन. हे बघा, थोडासा झूम होईल याच्यात. पूर्ण सह्याद्री आहे इकडे. बघा केवढी सह्याद्री आहे ही. नमस्कार मित्रांनो, मी नरेंद्र जाधव पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज चाललो आहे आम्ही रानात किरव्या पकडायला. गणपतीनंतर आज चाललो आहे आणि महिना आहे ऑक्टोंबरचा. आता माझ्यासोबत आहे अजय आहे. काडू काढतो इथून. काडू भेटत आहेत आम्हाला इकडे. भेटलेत आपल्या दोन चार, आणि पाऊस पण गेला आहे. काडू मिळणं पण मुश्किल आहे. हे दोन चार भेटले तर भरपूरच आहे. आणि कुत्रा पण आहे बघा इकडे. आता 2-3 दिवस झाले पाऊस पूर्णपणे गेला आहे निघून. तर आजच सकाळी आलो आहे आम्ही इथे ओझऱ्यामध्ये. तर म्हटलं जाऊन येऊया, जरा राऊंड मारूया रानामध्ये. बोललो बघूया काय किरव्या मिळतात काय. तर निघालो आहे, भाकरी वगैरे घेऊन आलो आहे. कारण दिवस घालवणार आहे आम्ही लोक आता पूर्ण. येऊ 4-5 वाजेपर्यंत परत रिटर्न. मित्रांनो, या नदीला पाणी बघा किती कमी झालं आहे. मागच्या वेळी आम्ही इथे क्रॉस केली होती तेव्हा या नदीला आम्हाला जावत नव्हतं. आता ही नदी बघा, सर्व पाणी असते असते आटत चाललं आहे आता. अजून एका महिन्याने अजून जर पाऊस नाही लागला तर पूर्णपणे मला वाटतं आटून जाईल पाणी या नदीचं आता. मित्रांनो, इथे गरी ओवायला घेतले आता. हे बघा इथे ओवतोय गरी. काडू पण आम्हाला नाही नाही तरी बरेच मिळाले. हे बघा नदी कशी आता वाहते इथे. पुढच्या महिन्यात ते पूर्ण आटून जाईल. कुत्रा पण आराम करतोय, दमला आता इकडे चालून चालून. आणि रान बघा वरती किती आहे.
इकडे तुम्ही रानात फिरलात तर गहू जास्त फिरतात आता ह्या रानामध्ये. आणि आता असं पण ऐकलं आहे की गेल्या आठवड्यात गावामध्ये कोणाच्या तरी घरी वाघ शिरला होता. कुत्रा होता त्यांच्या घरात, त्याच्या वासावर शिरला होता आतमध्ये. आता काय कुत्रा काय त्याच्या तावडीत नाही मिळाला, कुठल्या तरी पाठच्या मागच्या दरवाज्यातून आला आणि पुढच्या दरवाज्यातून तो वाघ निघून गेला. म्हणजे आता उतरला आहे गावात, म्हणजे या रानात कुठे नाही कुठे तरी वाघ तो फिरतच असणार जवळपास. बस आम्हा लोकांना नको भेटून दे कुठे, नाही तर आम्हा लोकांची काय खैर नाही. हे असं रंगल आहे बघा, किती घन आहे एकदम. नाही पहिल्यासारखी लोकं आता गावात पण राहिलेली नाहीत, नाही तर लोकं पूर्वी रानात भरपूर फिरायची. त्याच्यामुळे आता भीती वाटते रानात यायला. तरी पण लोकं येतात, ज्यांना जंगलची जास्त माहिती आहे ते लोकं फिरतात रानामध्ये. हे असं जंगल आणि या पूर्वीच्या वाटा आहेत, ह्या लोकांनी काढलेल्या वाटा आहेत ह्या मोठ्या मोठ्या. हे बघा. चला आता घरी बांधल्यावर आपण निघूया. कुठल्या वाळीला जाणार काय माहिती नाही, तर बघूया कुठल्या वाळीला जातो ते. <laughs> मित्रांनो दोन किरव्या मिळाल्यात आम्हाला आता इथे. टाकल्यात गोणीमध्ये, जास्त मोठ्या नाहीत, आहेत नॉर्मल. चल रे ये. आता मित्रांनो चाललोय रानातून, तिकडे रस्त्यामध्ये बंद झाले तेव्हा सर्व झाडी पडले तिथे, रस्ताच नाही. आता तिथून वरती चढलोय, आता इथून वरती जाऊन डायरेक्ट तिकडे वाळीला जातो. रानातून मित्रांनो एकच त्रास झाला, ते तोंडावर जाळे येतात, कोळ्यांचे असतात ते सर्व तोंडावर येतं आणि काटे लागतात ते वेगळे. रानातून एवढे सर्व जाळे गुदगुदत आहेत, तोंडाला येऊन चिटकतात सर्व जाळं ते. हे बघा, हे बघा, हे किती जाळं आहे बघा, दिसतंय? हे सर्व तोंडाला येऊन चिटकतं.
पटकन दिसलं तर बाजूनी जाता येतं, नाही दिसलं तर सरळ तोंडावर. हा कुठून गेला काय माहिती खाली. ह्या वाळेला मित्रांनो आम्हाला 2-4 किरव्या मिळाल्या आहेत. हे बघा, आणि इथे वॉटरफॉल बघा केवढा येतो. तुम्हाला वॉटरफॉल दाखवतो, जवळ जाऊन दाखवतो ते पण. हे बघा समोर वॉटरफॉल, त्याच्या वरती पण आहे आणि आता रस्ता नाही आम्हाला वरती जायला इथून. किंवा रानकेळ बघा किती आहे इकडे. चला आता परत खाली जातो आणि रानातून जावं लागेल आता परत आम्हाला. इथे आहे जरासं डबकं, त्यात घरी टाकले, बघूया मिळतात का याच्यात किरवी. आमचा कुत्रा ओरडतोय तिकडे, कसा येऊ बोलतोय मी. थांब रे आलो. नाही वाटतं या डबक्यात लागत आहे. आली आली आली, बारकी आहे वाटतं. चला काय नाही एवढ्या डबक्यामध्ये पण. चला निघूया आता पुढे. मित्रांनो आता इथे 2 व्हाळा झाल्यात. बघा एक इकडे गेले आणि एक गेले इकडे, आणि आम्ही आता जातो ह्या बाजूला वरती. आणि झाड बघा कसं पडलंय मधी. चला जाऊया वरती. मला मित्रांनो चालायला जमत नाही याच्यात, मला भीती वाटते पडायची त्या दगडांमध्ये. कुत्रा पण बिचारा येतोय उड्या मारत मारत. हा बघा खाली मित्रांनो एवढ्या मिळाल्या नाहीत आम्हाला, कदाचित ऊन होतं म्हणून काय माहिती नाही, पण आता इकडे बघूया किती मिळत आहेत त्या वरती. फटाफट लागत नाही, बराच वेळ झाला, 3च मिळाल्यात आम्हाला लोकांना.
आता इकडे तरी वरती मिळतात काय माहिती नाही. इकडे उलट मस्त आहे, वरती ऊन नाही काय नाही.
खाली जरा जरा
हा हा मित्रांनो, आम्ही इथे तवसा आणलं होतं, काकडी होती एक. हे बघा दाखवतो इथे, ती दाखव. हे बघा हे तवसं, ते आता खाऊन घेतो आम्ही. आमच्या कुचराचा काय खाणार नाही, आम्ही तिघे पण भाकरी खाऊन आलेलो आहे, त्यामुळे आता भाकरी काय लवकर नाही खाणार आहे. बस खाली, बस बस खाली. चला काकडी खाऊन निघतो यांच्या पुढे. मित्रांनो तिथून रस्ता नाही म्हणून आता वरती चढतोय आम्ही. हे बघा रानात हा चढ बघा, ते दम भरला, एवढा वरती चढत आलोय आता इकडे. बघा चढण एकदम सरळ नाही, सरळ म्हणजे आडवं नाही, जास्त उभं आहे. थोडं थोडं क्रॉस क्रॉस जाऊन वाकडं वाकडं जाऊन चढतोय. हे बघा तिकडून थोडं क्रॉसमध्ये जावं लागतंय, कारण उभं तर नाही चढू शकत आपण. मग ते दोघे गेले पण फटाफट, मी आपला आहे मागे. मला तर दमायला झालं आता, पाय पण जाम झाले इकडे. मित्रांनो इथे बऱ्याच वेळाने बघा मोठी किरवी आली एकदम. बघा केवढी मोठी आहे. नाही सर्व किरव्या आम्हाला बारक्या बारक्या लागल्यात. पहिलीच मोठी किरवी लागली. अशी दाखव वरती, बघा केवढी मोठी आहे.
गावात आता पकडला नव्हता. थांबा, सोडू काय?
बघ सोड. मित्रांनो इथे तुम्हाला घोन दाखवतो, घोन केवढी तरी मोठी आहे बघा. आणि विंचू बघा, थांब, ही बघा केवढी मोठी आहे. मला पण भीती वाटत या जवळ जायला. दोघांची झुंज लागली होती इथे. आणि बघा विंचू चाललाय खाली, हा विंचू आहे. ही घोन बघा केवढी तरी मोठी आहे, तिला काठीने ढकल खाली.
चला.
मित्रांनो आता भाकरी खायला बसलोय आम्ही. मच्छी आणले, तर इथे मच्छी आहे, इकडे आहे मच्छी. नाही भाकऱ्या आणल्या होत्या. मच्छी काय मुंबईवरूनच आणलेली होती, त्याला खायला बसलोय. आणि आता घड्याळ नाही आणल्या तर टाईम पण आम्हाला कळत नाही किती वाजले ते. आणि आता आम्हाला रस्ता पण आम्ही चुकलोय, आम्हाला जी व्हाळ पाहिजे ती भेटत नाही. आणि ह्या व्हाळेला आता इथे बसलोय बघा, इथे आहे पूर्ण दरा आहे खाली. आणि हे बघा समोर, आता बघूया शोधत शोधत जायचं रस्ता पण. एखादा वाट मिळाली ओळखीची मग तिथे एखाद्या व्हाळेला किंवा चाकट्याला बघूया कुठे खेकड्या मिळाल्या तर त्या काढणार आहेत. नाही मग वाट कुठे गेली सीधा घरीच जाणार आहे आम्ही लोक. चला मित्रांनो भेटूया पुढे. आणि ऊन पण बघा किती लागल, कडक आहे एकदम. गणपतीत एवढा त्रास नाही झाला तेवढा आता होतोय चढायला वगैरे, सगळे दमायला होतंय. मित्रांनो इकडे सह्याद्री बघा केवढा आहे ते, मग कडायवरती एवढ्या वरती आम्ही लोक आलोय तिकडे. अजून पुढे बघूया तुम्हाला दाखवायला भेटतं काय, पुढून चांगलं दाखवायला भेटलं पुढून दाखवतो. तर हे गवत वाढलंय, हे जरा पाय जरा सांभाळून टाकायला लागतोय, बाकी काय नाही. हे दोघे जण गेले फटाफट पुढे. आता बघा मित्रांनो तुम्हाला दाखवतो सीन. हे बघा थोडासा झूम होईल याच्यात,
सह्याद्रीच्या बाजूला.
पूर्ण सह्याद्री आहे इकडे. बघा केवढी सह्याद्री आहे ही. आणि पूर्ण ही खाली दरी आहे. मागच्या वेळेला तिकडे आम्ही बाहेर पडलो होतो, यावेळेला इथे मधीच बाहेर पडलोय. आणि गवत बघा किती वाढले आता. हे गहू आले नाहीत वाटते इथे चरायला. बघा कसला भारी सीन वाटतोय एकदम.
ड्रोन जर असता ना आता मी मस्त उडवला असता इकडून, मस्त तुम्हाला जागा दाखवायला मिळालं असतं पूर्ण सीन. ड्रोन नाही ना माझ्याकडे, नाही तर मस्त शूट आला असता. हे गवत पण बघा केवढं वाढलं आहे ते. गवतात पाय टाकणं पण मोठी भीती आहे याच्यात. चला आता मला वाट कळेल. तर आम्ही तिकडे होतो तर आम्हाला कळतच नव्हतं नक्की आम्ही कुठल्या साईडला चाललो आहे ते. वाट चुकत होतो आम्ही लोक. मला माळावर गेल्याशिवाय माहिती नाही पडणार, कारण माळावरनं सर्व दिसतं. ते बघा तिकडे गाव आहे, तुम्हाला ह्याच्यामध्ये नाही दिसणार. अशी खोऱ्यामध्ये बसलेली गावं आहेत आमची. गवत बघा एवढं वाढलंय, सुळसुळीत लागतं एकदम मऊ मऊ. चला आता जातो खाली खाली असती असती. मित्रांनो आता निघालो आम्ही लोक घरी. किरव्या काय आम्हाला मण्यासारख्या मिळाल्या नाहीत, तरी पण घरी गेल्यावर आपण बघूया किती मिळाल्यात. तुम्हाला पण दाखवायला मिळालं तर दाखवतो. आणि आता माझे चालायचे वांदे झाले आहेत, माझी चप्पलच तुटले. हे बघा इकडे चप्पल तुटले. आणि या रानातून आता कसं जायचं कळत नाही. घरपर्यंत साथ दिली बस झाली चपलीनी. अरे रान बघा इथे काटे कुठे असतात, काटा रुपला की झाला. कसं तरी आता असती असती जावं लागणार आहे मला. या चपले तुटलेल्या चपल्याजवळ आता असती असती जातो मी चप्पल उचलत. हे झाले कोळीचे जाळं सर्व तोंडावर येते कधीपासून. हा जंगल बघा किती आहे ते. जसं काय रान मोकळंच आहे असं, एवढं घन नाही. पूर्वीच्या काळी लोक हे सर्व रान तोडायचे. आता किती वर्ष झाली तोड बंद आहे, त्याच्यामुळे रान झालं आहे. असं मध्ये मध्ये धडपडायला होतं. हे बघा काटे कुठे येतात पायात, काटेरी वेळी वगैरे असतात, त्या पण पायाला वगैरे लागतात इकडे.
चला तुम्हाला भेटतो आता घरी डायरेक्ट. चला दोघं आपले धावतायत फटाफट फटाफट, मीच तेवढा असती असती चालतोय. आज मित्रांनो मी पहिल्यांदा एकदम थकलो. मला वाटतं उन्हामुळे थकलो की काय माहिती नाही. डोंगर आता चढायला त्रास होतोय मला, पाय माझे जड होत चाललेत आता, असं झालंय. सरळ चढायला काय वाटत नाही, फक्त चढ आला की पाय जड होत आहेत. बघा केवढं जंगल आहे, आतून काय वाटत नाही, हेच जंगल बाहेरून बघितलं तर कितीतरी रान वाटतं मोठं. मित्रांनो मस्त आंघोळ करून फ्रेश झालो आहे आता. आणि किरव्या ज्या आणलेल्या त्या आम्ही खोलल्या नाहीत, डायरेक्ट ड्रमामध्ये टाकल्या तिथे, कारण मुंबईला जाणार आहे तर म्हटलं नेता येतील म्हणून नाही काढल्या त्या. हे बघा इकडे ड्रामा चालू आहे, तुम्हाला दिसणार नाही ते. इकडे आहेत सर्व, हे बघा आवाज करतायत. इकडे गवत ह्याच्यासाठी टाकलंय, नाही तर एकमेकांना मारून टाकतील ते, म्हणून गवत टाकून ठेवलं आम्ही लोकांनी. चला तर मित्रांनो हा व्हिडिओ मी इथे संपवतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.
पैसे भेटायचे कधी तुम्हाला?